मित्रांनो नमस्कार, मी वरुड इजारा, जे तालुका यवतमाळ, जिल्हा यवतमाळ या गावातील एक महत्वाचं, अत्यंत महत्वाचं गाव आहे आणि या गावात नव्वद टक्के लोक आदिवासी आहेत. ओबीसी कम्युनिटी सुद्धा आहे या ठिकाणी. हे लोक गेल्या अनेक वर्षापासून सातत्यानं आनंदानं राहतात. पण दोन चार दिवसापूर्वी एका आमच्या सहकारी मित्राचा मृत्यू झाला. कुंभेकर त्याचं आडनाव आहे. आदिवासी कुटुंबातला पोरगा, कुटुंबात एकूण चार लोक होते, पण स्मशानात जाण्यासाठी प्रेत यात्रेला रस्ता नव्हता. ही अवस्था या गावकऱ्यांची आहे आणि सगळे गावकरी या ठिकाणी एकवटलेले आहेत. त्यांची ही रास्त मागणी आहे, खूप मोठी मागणी नाहीये. या विषयासंदर्भात माझ्यासोबत बोलण्यासाठी संभाजी ब्रिगेडचे यवतमाळ जिल्हाध्यक्ष अभिलाष खंडारे. दादा, काय सांगाल, काय वाटतं नागरिकांना तुम्ही या ठिकाणी भेटलात, काय त्यांच्या समस्या आहेत, काय अडचणी आहेत?
नुकतेच तीन दिवसा पहिले आपले कुंभेकर म्हणून जे आपले गावातले तरुण पो- मु- जे मु- मुलगा आहे त्याचा अपघाती मृत्यू झाला. पण त्या अपघाती मृत्यूनंतर त्या व्यक्तीची जेव्हा प्रेतयात्रा निघाली तर त्या प्रेतयात्रेत त्या पांदणीवर पूर्ण चिखल असल्यामुळे गावातल्या लोकांना तारेवरची कसरत करून त्या तिथपर्यंत पोहोचावं लागली.
मृतदेह न्यावा लागला.
मृतदेह मृतदेह न्या न्यावा लागला. त्याच्यामुळे आज हे आपल्याला प्रश्न उपस्थित होत आहे की आपल्या देशाचे पंतप्रधानांचा वाढदिवस महाराष्ट्र गव्हर्नमेंट साजरा करत आहे सेवा पंधरवाडा म्हणून, आणि तिथे स- महसूल मंत्री सुद्धा वक्तव्य करताय की आपण प्रत्येक गावाची, प्रत्येक अ, ठिक- ठिकाणची, प्रत्येक शेताला आपण पांदण रस्ते देऊन आपण ल- लोकांच्या सुविधा आणि त्यांच्या बांधापर्यंत व्यवस्थित जाता येईल, लोक जिथे स्मशानभूमी असेल तिथपर्यंत व्यवस्थित जाता येईल.
बरोबर आहे.
पण हे सगळं कागदावर आणि हवेतच चालू आहे.
बरोबर.
आज इथे गावातल्या लोकांना प्रत्यक्षात इथे काहीच नाही आहे.
प्रत्यक्षात काहीच नाही, प्रत्यक्षात रस्ता नाही.
माझं या माध्यमातून आपल्या यवतमाळ जिल्हा परिषदेचे मुख्याधिकाऱ्यांना माझं निवेदन आहे की जर आपण या गोष्टीची दखल घेतली नाही आणि या गावकऱ्यांची या यानंतर अजूनही कुठले जे गावकरी असतील की ज्यांना या पांदन रस्त्याचा त्रास होत असेल तर हा जर तुम्ही प्रश्न निकाली काढला नाही तर आम्ही याच्यासाठी संभाजी ब्रिगेड आंदोलन करेल. तर तुम्ही आणि त्याच्याही नंतर हा जो रस्ता आहे या गावचा हा त्वरित करून देण्यात यावा ही मी मुख्याधिकारी जिल्हा परिषद यांना.